नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट होणारा मक्याच्या पोह्याचा चिवडा बनवणार आहोत. खायला अप्रतिम लागतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मस्त कुरकुरीत आपला चिवडा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त झालेला आहे. खायला सुद्धा अप्रतिम लागतो. आज आपण बनवणार आहोत मक्याचा चिवडा. हे मक्याचा चिवडासुद्धा खायला खूप छान लागतो आणि करायलासुद्धा अगदी सोपा आहे. तर मी इथं मक्याचे पोहे घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे राहतात. हे कच्चेच पोहे आहेत, मक्यापासून तयार केलेले राहतात. मी स्वच्छ चाळून घेतलेले आहेत. यामध्ये कचरा बारीक चुरा राहतो, खडे वगैरे राहतात, त्यामुळे आपल्याला चाळूनच घ्यायचे आहेत. मी चाळून घेतलेले आहेत हे पोहे. त्यासाठी घेतलेले मी फुटाण्याची डाळ म्हणजेच डाळ घेतलेला आहे मी अर्धी वाटी. अर्धी वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत अशा प्रकारे पातळ. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी कढीपत्ता घेतलेला आहे, 20 ते 25 बेदाणे घेतलेले आहेत, 10 ते 15 काजू घेतलेले आहेत, त्याचे 2 काप करून घेतलेले आहेत मधोमध. 10 ते 15 बदाम घेतलेले आहेत, त्याचेसुद्धा मी 2 काप करून घेतलेले आहेत. आता सुरुवातीला आपल्याला ह्या चिवड्यासाठी मसाला बनवायचा आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये घेतलेले आहे मी 1 चमचा मोठ्या चमच्यानं साखर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेले आहे, मोठा 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा मीठ, इथं मी अर्धा चमचा काळा मीठ घेतलेला आहे, चिमूटभर हिंग घेतलेला आहे. या ठिकाणी तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही थोडंसं लिंबू सत्वसुद्धा चिमूटभर घालू शकता. आता आपल्याला हे मिक्सरमधून पल्स मोडवर 1 ते 2 वेळेस फिरवून घ्यायचं आहे. साखर बारीक होईल एवढंच आपल्याला फिरवायचं आहे. मसालासुद्धा व्यवस्थित मिक्स होतो. अशा प्रकारे आपला चिवड्याचा मसाला तयार झालेला आहे. सुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. सुरुवातीला आपल्याला कडकडीत तेल गरम करायचं आहे, म्हणजे पोहे व्यवस्थित तळले जातात. तेल जर नाही गरम झालं तर पोहे आपले तेलकट होतात. थोडे थोडे करून आपल्याला हे पोहे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तेल व्यवस्थित गरम झालं का असे पोहे पटकन तळले जातात. आता आपल्याला हे पोहे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. मी इथं चाळणी घेतलेली आहे, त्याखाली ताट ठेवलेलं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं तेल ह्या ताटामध्ये निघून जातं आपल्या पोह्यामधलं.
अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत आपल्याला पोहे. थोडे थोडेच घालायचे आहेत म्हणजे आपले पोहे व्यवस्थित तळले जातात. असे मस्त तळत आहेत पोहे, बघू शकता असे मस्त फुललेले आहेत पोहे आपले. तर बाकी राहिलेले सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मक्याचे पोहे तळून घेतलेले आहेत. अगोदर मी चाळणीमध्ये काढून घेतलेले होते, एक्स्ट्राचं तेल निघून गेलेलं आहे. नंतर मी खाली न्यूजपेपर घातलेला आहे, अंथरून त्यावर टिश्यू पेपर घातलेला आहे आणि त्यावर पोहे घातलेले आहेत. म्हणजे एक्स्ट्राचं तेल सगळं पेपरला लागलं जातं आणि आपले पोहे कमी तेलकट होतात. आता आपल्याला तोपर्यंत बाकीचं साहित्य तळून घ्यायचं आहे. तळून कढईमध्ये तेल शिल्लक राहिलेलं आहे, त्यामध्येच आपल्याला बाकीचं साहित्यसुद्धा तळायचं आहे. आता तेल आपलं गरम झालं, यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये मीठ घातल्यामुळे आपल्या शेंगदाण्याला सुद्धा मीठ व्यवस्थित लागल्या जातं आणि व्यवस्थित असे कुरकुरीत होतात मिठामुळे शेंगदाणे. तर व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा आपले व्यवस्थित तळलेले आहेत, यावरची सालसुद्धा अशी तडकलेली आहे. तर आता आपण काढून घेऊया. सुद्धा काढून घेतलेले आहेत आपण. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला खोबऱ्याचे काप. ते सुद्धा आता आपल्याला थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत तळायचे आहेत, जास्त पण लाल नाही करायचे. खोबरं लगेचच तळल्या जातं. खोबरंसुद्धा आपलं व्यवस्थित तळलेलं आहे, यापेक्षा जास्त नाही लाल करायचं आपल्याला. तर हे सुद्धा काढून घेऊया. सुद्धा काढून घेतलेलं आहे. याच तेलामध्ये आपल्याला आता बदाम थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तळायचे आहेत. त्यानंतर घालायचे त्यामध्ये काजू. बदामाला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे सुरुवातीला घातलेले आहेत. तर काजूसुद्धा आपल्याला थोडासा गोल्डन कलर करायचा आहे, जास्त पण लाल नाही करायचे. आता यामध्येच घालूया आपण बेदाणेसुद्धा. बेदाणे पटकन तळले जातात. काजू, बदाम आणि बेदाणे व्यवस्थित तळलेले आहेत, तर लगेचच आता आपण काढून घेऊया. काजू, बदाम आणि बेदाणे काढून घेतलेले आहेत. याच तेलामध्ये आता आपल्याला डाळवंसुद्धा तळून घ्यायचं आहे. डाळवं अगोदरच भाजलेलं असतं, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. 15 ते 20 सेकंदात आपलं डाळवं भाजलं जातं. सुद्धा आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे, तर हे सुद्धा आता आपण काढून घेऊया. डाळवंसुद्धा आपण काढून घेतलेलं आहे. आता लगेचच आपल्याला यामध्येच कढीपत्ता तळून घ्यायचा आहे.
कढीपत्ता आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. कढीपत्तासुद्धा असा मस्त तळलेला आहे, असा कुरकुरीत झालेला आहे. हे सुद्धा आता आपण काढून घेऊया. एक्स्ट्राचं तेल आपल्या टिश्यू पेपरला लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. असे आपले पोहेसुद्धा जास्त तेलकट झालेले नाहीत. आता यामध्ये घालूया आपण बनवून घेतलेला मसाला घालायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे मसाला घालू शकता, कमी जास्त करू शकता. इथं मी 3 चमचे मसाला घातलेला आहे. आता मसाला आपला व्यवस्थित आपल्याला ह्या पोह्याला लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित मसाला लागला पाहिजे पोह्याला आपल्या. आता यामध्ये घालायचं आपल्याला हे तळून घेतलेलं बाकीचे साहित्य. आपला कढीपत्तासुद्धा असा कुरकुरीत झालेला आहे, एकदम असा कुरकुरीत झालेला आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. तुम्ही जर तयारी करून ठेवलं तर अगदी 15 ते 20 मिनिटात आपला ह्या चिवडा बनवून तयार होतो. खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. तुम्ही हे थंड करून एखाद्या हवाबंद बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये जर भरून ठेवला तर 1 ते 1.5 महिना असा चिवडा आपला कुरकुरीत राहतो, नरम पडत नाही आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतो. असं मस्त झालेला आहे आपला चिवडा. झटपट असा आपला मक्याच्या पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे. खायला खूप छान लागतो आणि करायलासुद्धा अगदी कमी वेळात बनवून तयार होतो. तुम्ही हे मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकता. लहान मुलांना अशा प्रकारे केलेला चिवडा खूप आवडतो. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.